कितीही मटण चिकन खाल्लं ना तरीसुद्धा सुकी मासे खाणारे दर्जेच वेगळे असतात. रोज वेगवेगळ्या प्रकारचे सुकी मासेचा कुठचा पदार्थ बनवावा हा प्रश्न त्यांना सुद्धा पडतो. तर त्याचकरिता मंडळी आज आपण सुके बोंबलाची एक मस्त अशी चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही आरामात 1, 2 किंवा 3 आठवडे सुद्धा ठेवू शकता. घरी खायचं असेल भाकरीसोबत किंवा प्रवासासाठी जायचं असेल, कधीही कुठल्याही वेळेला तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर मंडळी आज आपण बनवणार आहोत अशी झणझणीत सुकी बोंबलाची चटणी.
कितीही ओली मासे खाल्ली तरीसुद्धा सुकी मासेची चवच काय वेगळी लागते. तर त्याचकरिता मंडळी आज आपण बोंबिल चटणी किंवा बोंबिल मसाला काहीही नाव तुम्ही देऊ शकता, असा थोडासा नेहमीपेक्षा वेगळा प्रकार बघणार आहोत. म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. बोंबलाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण सुके बोंबील घेतलेले आहेत. बोंबील बघा मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. साईडचे जे केस असतात ती कापायचे असतात, डोक्याचा भाग घ्यायचा नाहीये आणि या प्रकारे छोटे छोटे तुकडे करायचे. आता किती छोटे हवे ते तुमच्यावर आहे. मी साधारण मोठा होता तर छोटा केलाय, या प्रकारे छोटे तुकडे करून घेतले आहेत. स्वच्छपणे 2-3 वेळा पाण्यातनं आपल्याला धुवून काढायचे आहेत, कारण जिथे वाळवतात तिकडे सुद्धा खूप घाण वगैरे असते. म्हणून कधीही सुके बोंबील म्हणजे वाळवल्यानंतरचे बोंबील कधीही डायरेक्ट शिजू नये. चटणी असो किंवा कालवण रस्सा काही असला तरी 2 ते 3 वेळा पाण्यातनं धुवून काढा. आता हे धुवून घेऊन आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बोंबील भाजण्यासाठी इथे पॅनमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घ्यायचे, खूप जास्ती घ्यायचे नाहीये, फक्त 2 चमचे आपण घेतोय. तेल इथे पसरून घेतलंय आपण आणि त्यानंतर धुतलेले म्हणजे पाण्यामध्ये बघा धुतलेत, पाणी निथळून काढायचंय. हे बोंबील आपण याच्यामध्ये घालूया आणि हे छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचंय. बिलकुलही मीठ वगैरे घालायचं नाहीये, पण कुरकुरीत होईसपर्यंत भाजायचंय. म्हणून गॅसची फ्लेम लोवर ठेवावी, हायवर ठेवू नका, नाहीतर वरून तुम्हाला रंग दिसेल, वरून असे भाजून झालेत कळेल, पण आतलं कच्चं राहील आणि त्यामुळे बोंबील चिवट होते, बिलकुलही कुरकुरीत होणार नाहीयेत. म्हणून कुरकुरीत होण्यासाठी ही खूप महत्त्वाची टिप आहे. बोंबील किंवा कुठलीही सुकी मासे भाजायची असेल लो फ्लेमवरच भाजायची आहे. तर मंडळी साधारण 10 मिनिटं याच प्रकारे भाजत राहिली आहे आणि तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे, भाजून झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आत्ता दाखवू शकत नाहीये कारण गरम आहेत आणि गरम वस्तू कधीही लगेच तुम्हाला त्याचा कुरकुरीतपणा नाही दिसणार. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हलकंसं थंड झाल्यानंतर किती कुरकुरीत झाले ते आपण चेक करूया. पण तरीसुद्धा इथे बघा याच्याने थोडासा अंदाज तुम्हाला आलाच असेल. पुन्हा पॅनमध्ये आपण 2 छोटे चमचे तेल गरम करूया आणि याच्यामध्ये घालूया आपण सुकं खोबरं. इथे एक म्हणजे वाटी मी सुक्या खोबऱ्याची घेतली आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण जेवढं चांगलं तुम्ही भाजून घेणार तेवढीच ही चटणी टिकेल जास्ती दिवस. म्हणून कारण खोबरं खूप दिवस असं ठेवल्यानंतर असा कोमट वास येतो त्याला आणि तसं होऊ नये म्हणून व्यवस्थितपणे भाजून घ्यावं लागतं. तर साधारण सोनेरी रंग येईसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मंडळी खोबरं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे. आता करपून द्यायचं नाहीये, गॅस बंद करा आणि काढून घ्या. हे बघा खोबरं काढून घेतलेलं आहे. आता ह्याला सुद्धा हलकंसं थंड होऊ द्या, कारण आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. आता याच तव्यामध्ये आपण लसूण भाजून घेऊया. तेल घालायचं नाहीये आता, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल आहे, म्हणून हलकंसं लसूण फक्त परतून घ्या. लसणाला सुद्धा छान रंग आलेला आहे, म्हणजे लसूण भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया. आता पुन्हा पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे, साधारण 3 चमचे, कारण आत्ता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा इथे पेस्ट केलेला कांदा आहे, टोटल 1.5 कांदा आहे ज्याची पेस्ट आपण केलेली आहे. आणि कांदा आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे तेलावर. आता ह्याचा रंग पूर्ण असं सोनेरी होईसपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. गुलाबी रंगाचा कांदा आपल्याला बिलकुलही नको आहे, म्हणून आपण बारीक तुकडे सुद्धा केलेले नाहीयेत. या प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे लवकरात लवकर शिजेल आणि आपला वेळही वाचेल. तर साधारण जसं मी सांगितलं तुम्हाला कंटिन्युअसली लो फ्लेमवर परतत राहा सोनेरी होईसपर्यंत. तर मंडळी इथे कांदा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता रंग एकदम बदललेला आहे आणि असंच आपल्याला हवं आहे. जर तुम्हाला चटणी जास्ती दिवस टिकवायची असेल तर त्याच्यामध्ये मेन म्हणजे कांद्याचा रंग, म्हणजे कांदा एवढा जास्ती आपल्याला भाजून घ्यावा लागतं. बाकीच्या गोष्टी तर आरामात टिकतात, फक्त कांद्यामुळे कुठलीही डिश आपली खराब होऊ शकते. तर इतपत भाजून झाल्यानंतर गॅस करा बंद, कारण सगळ्यात जास्ती ह्यालाच वेळ लागतो कांदा भाजायला आणि ते आपलं झालेलं आहे. जे आपले कुरकुरीत बोंबील आहेत त्यांना ठेचून आपण बारीक करून घेऊया. तर बघूया आता पुढची स्टेप. तर मंडळी इथे बघा छान कुरकुरीत झालेत. संध्याकाळच्या वेळेला टाइमपाससाठी कधीही तुम्ही असे कुरकुरीत बोंबील खाऊ शकता, म्हणून जास्ती प्रमाणात भाजून ठेवायचे, डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे, काहीच होत नाही, आरामात 2-3 आठवडे राहतं, वाससुद्धा येत नाही. आता किती कुरकुरीत झालेला आहे ते सुद्धा आपण चेक करूया.
हे बघा, हातावरच एवढे तुकडे झाले पाहिजे, इतपत कुरकुरीत व्हायला पाहिजे. आणखीन एक दाखवते तुम्हाला. हे बघा, हा पीस मोठा आहे तरीसुद्धा छान असं कुरकुरीत झालंय. चटणीसाठी आपल्याला बोंबलाचे एवढे मोठे मोठे तुकडे ठेवता नाही येणार, म्हणून आपण बारीक तुकडे करून घेऊया. तर घरात तर खलबत्ता प्रत्येकाकडे असतं. तर हे बघा, झालाय ना एकदम छान असा चुरा होतोय आणि असंच आपल्याला हवंय. सुके बोंबलांचा काटासुद्धा आपण खातो, म्हणून असा काटा काढायचं किंवा काटा कसं काढायचं हा प्रश्नच येत नाहीये. तर मंडळी, ह्या प्रकारे सगळ्या बोंबील असेच तुम्ही खलबत्त्याने चुरून घ्या. बोंबील इथे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडेसे मोठे पीसेससुद्धा आपण ठेवलेले आहेत, म्हणजे खाताना कळलं पाहिजे की ही बोंबलाची चटणी आहे. तर बघा मंडळी, एवढी झालेली आहे. आता खोबरं आणि लसूण आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. खोबरं आणि लसूण आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी चिंच. हे बघा, एकदम थोडीशी घेतली आहे, हलकासा आंबटपणाची चव आलीच पाहिजे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. तर आता मिरची पावडर किंवा आगरी मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला तुम्ही घालू शकता. कितपत तुम्हाला चटणी ही तिखट हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर बघा, 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. बोंबलामध्ये मीठ घालायचं नसतं कारण सुके बोंबील आहेत, ऑलरेडी खारट असतात थोडेसे, म्हणून इथे खोबरं आणि लसणासाठी आपण मीठ घालतोय. चटणी थोडीशी खारी असते कारण आपण खूप कमी वापरतो भाकरीसोबत किंवा पोळीसोबत. तर या प्रकारे मिठाचा अंदाज घेऊन आता फक्त आपल्याला ग्राइंड करायचं आहे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. मिक्सरसुद्धा कोरडा असायला पाहिजे. जर तुम्हाला चटणी टिकाऊ हवी असेल तर पाणी बिलकुलही नको आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता चटणी झालेली आहे आणि छान झाली आहे बघा. याच प्रकारे आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. ही चटणी तुम्ही वडापाव खाताना वापरू शकता, धिरडे असतील किंवा काही आपण कुठलाही पोळा किंवा पोळीसोबत कशासोबत सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. पण जसे की आज बोंबलाची चटणी आहे, तर चला पुढचा प्रोसेस आपण करून घेऊया. आता पॅनमध्ये पुन्हा आपण तेल घेणार आहोत. तर आता इथे थोडं जास्तीचं तेल घेणार आहोत कारण ही चटणी आपल्याला जास्ती दिवस टिकवायची आहे. म्हणजे सेम लोणच्यासारखी होणार आहे, पण लोणच्यामध्ये जेवढं आपण तेल घालतो तेवढं तेल बाकी घालणार नाही आहोत. आता कडकडीत आधी गरम होऊ द्या. तेल गरम होताच आता ही चटणी आपण याच्यामध्ये आधी मिक्स करतोय. करपून देऊ नका, तेल एकदा गरम झालं की तुम्ही गॅस बंद केलं तरीही चालेल. आता तळलेला कांदा सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे आणि आपले बोंबील, हे सगळं एकत्र आता आपल्याला फक्त मिक्स करायचं आहे.
वरून सुद्धा जर कडकडीत तेल तुम्ही घातलं तरीही चालेल, कारण सगळ्या वस्तू याच्यामध्ये तळून घेतलेल्या आहेत, भाजून घेतलेल्या आहेत, म्हणून काही खराब होण्यासारखं काहीच नाही आहे. पण त्याच कढईमध्ये किंवा पॅनमध्ये जर आपण सगळं करून घेतलं आहे तर त्याच्याचमध्ये मिक्स करूया. भाजलेला कांदा याच्यामध्ये आहे, म्हणजे तळलेलं, आणि ते आपण मिक्सरमध्ये ग्राइंड नव्हतं केलं एकत्र, म्हणून आत्ता आपण चांगल्यापैकी मिक्स करतोय, म्हणजे कुठेही असं जास्ती प्रमाणात एकाच जागेवर कांदा राहू नये. तर मंडळी ही बघा, ही आपली बोंबलाची चटणी तयार आहे. प्रवास असेल तर बेस्ट ऑप्शन आहे, कारण ही बिलकुलही खराब होणार नाही आहे. भाकरीसोबत खायची, भाकरी नसली तरी तुम्ही ब्रेडसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. एकदम परफेक्ट आहे. दुसरं काहीही नसलं तरीही चालेल, फक्त ही चटणी कॅरी करा. तर मंडळी इथे चटणी आपली थंड झालेली आहे. मस्त तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करा आणि फक्त कांदा द्या, मिरची विरचीची काहीच गरज नाही आहे, कारण आहेच आपली बोंबलाची चटणी. प्रवासासाठी बेस्ट चॉईस आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितले. फक्त एका बरणीमध्ये ज्याच्यामध्ये पाणी वगैरे नसेल, एकदम कोरडी बरणीमध्ये भरून ठेवा आणि संपेपर्यंत खा. तर मंडळी I hope तुम्हाला आजची या जवळ्याची रेसिपी आवडली असेल. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे पण चवीला जबरदस्त लागते. तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.